नमस्कार, मी विकास लोहार, राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था पिंपळगाव. आम्ही गेल्या दोन हजार एकवीसपासून संघर्ष करतोय दिव्यांग बांधवांसाठी आणि दोन हजार बावीसपासून समर्थ दिव्यांग शाखा आमच्याबरोबर आता काम करतोय. आमचा संघर्ष याच्यासाठी होता की जो दोन हजार अठराचा जी आर शासनाचा पाच टक्के निधीचा, तो पाच टक्के निधी शासन फक्त म्हणतं, प्रॅक्टिकली तो निधी या लोकांना दिला जात नाही. ग्रामपंचायत त्यांना फिरवा फिरव करते. ताजं उदाहरण आहे, पिंपळगाव हरेश्वर ग्रामपंचायतने सर्वांना सांगितलं तुम्ही वस्तू खरेदी करा, जी एस टी बिलाची. सर्वांनी वस्तू खरेदी केल्या, बिलं जमा केले ग्रामपंचायतला आणि ग्रामपंचायत दर आठवड्याला यांना चगवते की पुढे टाकू, पुढे टाकू बिलं, पुढे देऊ, पुढे देऊ. आज जानेवारी दोन हजार पंचवीस उगवला, म्हणजे तीन महिन्याने एप्रिल महिना येतो, म्हणजे वर्ष होणार आहे बिलं देऊ, तरी सुद्धा पंचवीस टक्के निधीचा विषय मा-, पण पाच टक्के निधीचा विषय मार्गी लागत नाहीये पिंपळगाव ग्रामपंचायतचा.
पिंपळगाव ग्रामपंचायत.
हा फक्त पिंपळगाव आहे असं नाही, तर अशा अनेक गावांची तीच समस्या आहे. दुसरं, पन्नास टक्के घरपट्टी माफ दिव्यांगांना असा जी आर एस गव्हर्नमेंटचा, तर कोणीच त्याला व्हॅल्यू देत नाही. ग्रामपंचायत त्याला म्हणते असा कोणता जी आर नाहीये, आम्हाला जी आर आणून दे. अरे कमाल आहे, ते तुम्हाला जी आर आणून देतील का? ग्रामपंचायतला जमा झालेला असतो ना जी आर, कशाला पाहिजे तुम्हाला जी आर? तुम्हीच जी आर काढणार आहे आणि तुम्ही जी आर मागतात लोकांना. पन्नास टक्के ग्रामपंचायतची घरपट्टी या लोकांची माफ झालीच पाहिजे, काही जरी प्रकार असला तरी. दुसरं, घरकुलचा विषय. आता विषय येतो की गायरान जमीन आहे म्हणे, गायरान जमिनीत घरकुल होत नाही. आजपर्यंत घरकुलमध्ये ग्रामपंचायतनेच घरकुल गायरान जमिनीमध्ये बांधले, ते कसे झाले? यांच्याच टायमाला का गायरान आडवं येत आहे? माझं म्हणणं आहे की आम्हाला माहीत नाही, इथंच आम्हाला त्या लोकांचं घरकुल मान्य झालेला कागद पाहिजे. मग आम्हाला पंधरा दिवस बसणं पडो, महिनाभर बसणं पडो की चार महिने बसणं पडो, त्या तयारीत आम्ही तयार आहे. म्हणून आजपर्यंत या सगळ्या समस्यांना वारंवार संघर्ष करावा लागतोय. संजय गांधी निराधार आता इथं आल्यावर सांगितलं जातं की आम्ही लगेच पंधरा दिवसात करतो, महिन्याभरात केलं जातो. अरे एजंट लागताय त्याच्यासाठी, दोन दोन हजार रुपये घेतात ते एजंट. हा, ही प्रत्येक दिव्यांग आहेत ते, काही मतिमंद आहे बिचारे, जाऊ शकत नाही, पैसे कमवू शकत नाही. मोदी शासनाचे आभार आहे आणि राज्य शासन कमीत कमी काहीतरी पेन्शन देतंय त्यांना. हे घरून देतंय का शा-, ही बा मंडळी? नाही, फिरवलं जातं. एजंट मध्यस्थ असतो, अधिकारी त्या एजंटच्या माध्यमातून काम करतो. हे कोणता मार्ग झाला? रेशन कार्डचाही तोच विषय आहे. फेब्रुवारी पासून प्रकरणं टाकलेले आहेत, अजूनही ते प्रकरण होत नाही. उपोषण झालं होतं एकवीस दोन हजार एकवीस साली, ते प्रकरण पास होत होत दोन वर्ष लागली. लाजीरवाणी गोष्ट आहे, आपल्याच कानात मारल्यासारखा कार्यक्रम आहे. शासनचं धोरण चांगलं आहे, पण सगळीकडे इथंही तेच चित्र आहे, सगळीकडे तेच चित्र आहे.
तिकडे पण काही देवाणघेवाण चालते का? रेशन रेशन कार्डच्या बद्दल काय आकडेवारी आहे काय तुमच्याकडे?
आता दोन हजार एकवीसचे रेशन कार्डही पेंडिंग आहे आणि मागच्या वर्षापासून सहा सात प्रकरण आहे दिव्यांगांचे टाकलेले, यादी आमच्याकडे आहे आणि ते सांगता की यादी आणून द्या. अरे प्रकरण तुमच्याकडे जमा झाले. अजून आत्ता एक विषय माहिती पडला, बालाजी सेंटरला जमा झाले तर प्रकरण त्यांच्याकडे येतात. गावागावामध्ये सी एस सी सेंटर आहे, तिथं सेतूची पावती पाडली जाते, ती पावती पाडून तहसीलला जमा केलं जातं. मग ते प्रकरण कुठे जातं? एजंटच्या हातात. माझं म्हणायचं आहे, जर शासनाच्या माध्यमातून पावती पाडली गेली आहे, शासनाजवळ निधी जमा झालाय दिव्यांगांचा, तर केन केन प्रकारे कोणताही एजंट न घेता ठरलेल्या कालावधीत पंधरा दिवसाचा काळ असेल, महिन्याचा काळ असेल, तर तेवढ्याच कालावधीत ते प्रकरण पास झाले पाहिजे. आणि ठरलेल्या नियमानुसार पस्तीस किलो धान्य, मग तो एक प्रतिनिधी असो का दोन प्रतिनिधी असो का पाच प्रतिनिधी असो, त्यांचं अंत्योदयचे प्रकरण पास झालेच पाहिजे. तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये. अजून आम्ही शासनाला विनंती करू, बोगस बरेचसे युडीआयचे कार्ड बनताय, बरेच, जो पैसे देईल त्याचं कार्ड बनतं. अरे जो गरजवान आहे त्याला
बोगस कार्ड कशा पद्धतीने बनतं?
आता तिथं जाता इथंच बनून जाता, ते स्कॅनिंग करता, एडिटिंग करता, कार्यक्रम झाला.
तुमचं नंतर घ्या,
याला बिचारायला काय माहिती आहे? हा, तर माझं म्हणणं आहे की का पाहिजे तुम्हाला?
नंतर नंतर बोला यांचं.
दिसतोय ना तो दिव्यांग आहे, तुमच्याकडे जिल्ह्याला बिचारा येतोय पैसे खर्च करून, वेळ खर्च करून, पैसे खर्च करावा लागतोय, वेळ खर्च करावा लागतोय, आणि तुम्ही त्याला धुडकवून लावतात. आता त्याला खरंच ऐकू येत नाही तर त्याला तुम्ही बळजबरी म्हणता तुला ऐकू येतं. तुम्हाला दिसतंय तो धडधडीत त्याच्या दोन्ही पायाने तो अपंग आहे, तुम्हाला दिसतंय तो मतिमंद आहे, तरी सुद्धा तुम्ही त्याचं प्रकरण धडकवून लावता. हे कोणता न्याय आहे? आम्हाला झालेल्या या सगळ्या विषयांचा निर्णय ऑन the spot या जागेवर
बरं, दिव्यांगांच्या पाल्यांसाठी काही शैक्षणिक सुविधांची व्यवस्था आहे का?
भरपूर आहे शासनाकडून आलेलं, पण हे देत नाही. शासनाकडून भरपूर आहे, पण हे स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक तालुक्याचे प्रतिनिधी असतील, स्थानिक रचना जी आहे शासनाची, ती रचना काय माहिती काय करते. म्हणून विनंती करेल, मीडिया हा सर्वसामान्यांची व्यथा मांडणारा पारदर्शक स्तंभ आहे. तर मी मीडियाला विनंती करेल की तुमच्या माध्यमातून आम्हाला ऑन the spot इथंच निर्णय पाहिजे. तोंडी आश्वासन नको आहे किंवा लेखी सुद्धा नुसतं फक्त कागद दिला. मागच्या वेळेसही आम्हाला एकवीसला कागद दिला, त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही. आम्हाला इथं अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आहे. तोपर्यंत आमचं साखळी उपोषण सातत्यपूर्ण चालू राहणार आहे. याची आम्ही प्रांतांना निवेदन दिलंय, जिल्हा सीओंना दिलंय, जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय, मुख्यमंत्र्यांना दिलंय आणि राष्ट्रपतींनाही आम्ही हे निवेदन दिलंय. तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
मी सुनील जय मी सुनील जैतमल, दिव्यांग आघाडी बी जे पी जिल्हा उपाध्यक्ष.
स्टार्ट.
मी आवर्जून एक सांगतो की जे मी संजय गांधीचे, माझ्याकडे सी एस सी सेंटर आहे, मग ऑनलाईन सेंटर आहे. मी बरेचसे प्रकरणं ऑनलाईन करून देतो, कुठलीही फी न घेताना गरिबांचे जे प्रकरण आहेत. होतं काय की माझ्याकडून जी ऑनलाईन पावती निघते, इथे आल्यानंतर, प्रकरण आल्यानंतर संबंधित अधिकारी सांगतात की बालाजीवाला तो ऑफलाईन पावती देतो, ऑफलाईनची लाल कलरची पावती देतो.